फलाची साईज बघा, कसला फल आहे बघा. थोडा असते.
आंबे एकदम सेफमध्ये येतात खाली या पद्धतीने काढले की.
ह्या देठापासून काढायला लागतं. जर हा देठ तुटला ना, तुम्हाला फॉर एक्झाम्पल दाखवतो, हा देठ जर तुटला ना त्याच्यापासून ती लस निघते. ही बघा इकडे रायवल आहे, आपण एक खायला चांगला, एकदा पिकला ना की खूप गोड लागतो. समोर बघू शकता रायवल आंबा, हा लाईव्ह कापलेला आहे, झाडावर तयार झालेला. आणि टेस्ट बघूया. नमस्कार मंडळी, जय आगरी कोळी चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय पाटील आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आलो ते म्हणजे आमच्या वाडीत, म्हणजे आमच्या गावापासून एक 7 किलोमीटर आमची वाडी आहे, त्यामध्ये आलेलो आहे आंबे काढण्यासाठी. पाऊस तर पडलेला आहे, कारण आम्ही काय वाडीत आलो नाही, आता आलेलो आहे वाडीत. आणि सोबत आमच्या आज अनिल दादा आहे, प्रणित दादा आहे आणि पुन्हा दोन भाऊ आहेत. काय दादा नाव आहे त्यांचं? नरेश दादा आणि नितीन दादा. हे आंबे काढायला आलेले आहेत आणि थोडेसे काढून झालेत आंबे. हे बघा समोर बघू शकता तुम्ही रास, ही आंब्यांची रास काढून झालेत, ही झालेली आहे. तिकडे एक रास मांडलेली आहे, कारण पाऊस पडून गेला आणि आम्ही काही आलो नाही काढायला. जवळपास 40 कलम आहेत वाडीत आणि वाडी बघू शकता, सर्व आंबे मोठे मोठे आहेत आमचे. तर तुम्हाला वाडी दाखवतो पहिले आणि नंतर मग आंबे कसे उतरवायचे ते दाखवतोय. चला माझ्यासोबत या, बघूया. बघू शकता हा आपला आंबे काढायचा हे आहे, आकडे आहे. म्हणजे बघू शकता समोर इथे हे लावलेले आहे एक आंबे डायरेक्ट निघावं त्यासाठी सुरीसारख्या एक ब्लेड धारदार असं हे लावलेलं आहे. आणि समोर बघू शकता दादा गेलाय काढायला वरती, बघू शकता. तर बघूया आपण वरती जाऊन दाखवू कसे काढते ते दादा. चला मी चढतोय आता आणि तुम्हाला दाखवतो. तर मी चढलोय ते म्हणजे झाडावर. हे बघा हर्षल आहे सोबत, इकडं आमचा कर्तव्य यज्ञेश का आलाय नाही, तिकडं अनिल दादा आहे आणि इकडं नितीनदा चढलेला आहे वरती. हा बघा वरती.
मित्रांनो, आमच्या वाडीचा व्ह्यू बघा. समोर एक छोटीशी विहीर आहे, म्हणजे भरपूर आहे, वंड काय तल काय निघत नाही तिचा. लास्ट मेच्या एंडिंग पर्यंत तिचा पाण्या पूर्ण भरलेला असतं. साईड झरे भरपूर आहेत आणि साईडचा नजारा बघू शकता तुम्ही. पूर्ण आंबेच आंबे आहेत, जवळपास 40 आंबे आहेत वाडीत. 1.5 एकराचा शेती आहे, म्हणजे 56 गुंठाची शेती आहे. आणि बघू शकता आम्ही काय आलोय नाही, पाऊस पडला नंतर आम्हाला जाग आली, तर आता आलेलो आहे. दादा काय बोलशील, हे कधी आंबे काढायला पाहिजे ते? मार्चमध्ये. मार्चमध्ये. आता हा जून चालू आहे आणि आम्ही आता आलेलो ते म्हणजे वाडीत, म्हणजे जून चालू आहे. बघ 2 महिने लेट झालो आम्ही, तरी पण आंबे भरपूर आहेत त्या मानाने. ही बघा, ही आहे आखी. आंबे काढले की त्याच्यात टाकायचं, ती भरली की डबल खाली न्यायचे. तर दाखवू तुम्हाला. तर एक वाडीचा एक फेरफटका मारूया आपण. हे बघा आंबे भरपूर प्रकारचे आहेत. हा इकडनं त्यांना काढले दादानी
इकडं
पूर्ण. ते समोरचे सर्व बघू शकता, हे पूर्ण आंब्याची झाड आहेत, हे पण आंबे आहेत. आणि हा मागाशी दाखवल्याप्रमाणे हा रायवलचा आंबा आहे. एक खायला खूप गोड आणि मस्त लागतो, एक पिकला की. तर इथे भरपूर रास आहे,
हे
बघूया इथे काढून ठेवले. या एका आंब्यावरती एवढी रास पडले बघा, हा पडून गेला असेल ते वेगळे. आणि फलाची साईज बघा, हे बघा कसला फल आहे बघा, फल बघू शकता तुम्ही, एक चांगल्या साईजचा फल आहे. असला एक हातात मावत नाही बघा, थोडा फल आहे. आणि एका आंब्यावरचे बघा किती काढले ते, इकडे पण काढले थोडंसं. तर बघूया, थोडा आपल्याला लेट झाला, व्हिडिओ स्किप न करता पहा, व्हिडिओ खूप मजा येणार आहे.
इकडे रायवलचे आहेत.
हा बघा समोर बघू शकता ते रायवल आंबा, हा पण टेस्ट आहे. हा बघा एक समोर झाड आहे रायवलचा, इकडे पण झाड आहे. चला आणखी अजून दाखवतो काढलेले. फेरफटका मारतोय. हे पण रायवलचेच काढलेत या एका आंब्यावरचे. आणि आंब्याची दुसरी साईज म्हणजे लोणच्याचा आंबा, हा एकच आहे आमच्या इथे वाडीत पूर्ण. हा बघा, हा पण भरपूर मोठा होता हा, बघू शकता तुम्ही, लोणच्याचा आंबा आहे खास. हे बघा मस्त साईजचा आहे. इथे एक रास आहे, इथे एक रास आहे, म्हणजे एकाच आंब्यावर भरपूर आंबे असतात दोघे. हे बघा आंब्याची साईज बघा काय आहे, कडक कडक एकदम एकदम.
खपतच नाही.
त्या फांदी पण तेवढंच आहे.
पण या साईडला टाक. हा, या साईडला उतारलं ना ते एकदा जातील सगळं लोन टाकल ती. हा, इकडे टाक.
दादांनी सकाळी आले, मी थोडा लेट आलो. हे बघा मस्त हापूस असा मस्त तयार झालेला हापूस आहे. हा बघा समोर बघू शकता. हे बघा
पिढी सध्या बंद कर.
जास्त करून मित्रांनो कोकणचा राजा हापूस जास्त आमच्या वाडीत आहेत आणि छोटी छोटी दुसरी 3-4 झाडं आहेत त्यामध्ये बघा हा म्हणजे लोणच्याचा आंबा आहे.
आता
साईज बघा मित्रांनो कशी आहे, व्यवस्थित मस्त असा आंबा आहे. आणि इकडं रायवल आहे, हा पण एक खायला चांगला, एकदा पिकला ना की खूप गोड लागतो. समोर बघू शकता रायवल आंबा. आणि हा आपला कोकणचा राजा म्हणजेच हापूस, एक नंबर असा करतोय. काय काय वाटतंय, जाम काढलं आंबा सकाळपासून. आणि समोर बघू शकता हे बघा भरपूर रास केले, भरपूर दादांनी काढले. मी जेवण घेऊन आलो त्यांना, त्यामुळे लेट झाला. हे बघा इकडं पोतली भरले. हा बघा दादा आंबे काढत. आंबे बघा किती आहेत मित्रांनो, एकेच ठिकाणी जवळपास 10-15 ते 20 आंबे असतील बघा, एकेच फांदीवर. फांदी पण नाही, एक छोटीशी फांदी आहे. हे बघा समोर, हे बघा आण्यादाची काढायची पद्धत आंबे काढायची.
आंबा भरलेला आहे.
आणि आंब्याची मस्तपैकी साईज झालेली आहे,
डाळीची वीज पडलं पहिले जसं.
चांगला साईज आंबा या ना, चांगल्या साईजचे.
बाबू बाजला
रिस्की खूप असते पावसाळ्यात.
आणि पावसाळ्यात काय होतं, पाऊस पडून गेला ना की हे समोरच्या वरचं हे जे झाड आहे, झाडावर चढायचं म्हणजे रिस्की असते. तर ते दादा आलेत त्यामुळे ते चढलेत, कारण त्यांना एक्सपिरियन्स खूप आहे, भरपूर आंबे काढतात. तर त्यांना खाली आल्यावर विचारू की किती वर्ष तुम्ही अनुभव आहे त्यांचा, ते विचारू. तर नाही मी गाडी.
प्रणिता आंबे काढायचे, कॅच घेऊन खाली उतरवते बघा.
आणि हा आंबा आहे ना मित्रांनो, हा बघा समोर हापूस बघताय ना, ह्या देठापासून काढायला लागतं. जर हा देठ तुटला ना, तुम्हाला फॉर एक्झाम्पल दाखवतो, हा देठ जर तुटला ना त्याच्यापासून ती लस निघते. ही बघा, ही लस निघली ना की डाग पडण्याचे खूप चान्सेस असतात, ते पुसायला लागतं फडक्याने. बघू शकता आता समोर दाखवलंय तुम्हाला, त्यामुळे हा डेटा सगळं काढायला लागतं आणि पिकताना पण व्यवस्थित आंबा पिकतो. हा बघा, बघा किती लस निघले बघा. ही लस आहे ना, ही जाते ना खाली, ती डाग खूप पडते त्याच्यावर, त्यासाठी ही व्यवस्थित आंबा उतरवायला लागतो खाली. तर बघूया, हे बघा पाण्याचा कॅच घेतोय वरून.
मित्रांनो बघा, हे काय काढलेलं आहे, अख्खे काढलेलं आहे खालून आणि बघू शकता व्यवस्थित असा आंबा उतरवला जातो. किती एका याच्यात 10 ते 3 ते 4 बहुतेक डझन असतील आंबे. आणि आंब्यांची साईज मस्तपैकी आहे बघा. हे बघा, कोकणातला राजा हापूस
तिथे जाते आंब्याचं ते पण आंबा दिसतो.
बघू शकता तुम्ही. हे व्यवस्थित अशी उतरवला जातो. तर आपण एक फेरफटका मारूया, बघूया काय मिळाल ते आंबे. ह्या दोन आंब्यांवरचेच आंबे बघू शकता तुम्ही. हे बघा, दोन आंब्यांवरचेच आंबे आहेत. एक अलिबाग पासून एक 7 ते 8 किलोमीटर अंतरावर असेल कोपरगाव हा. पण आंबे खूप असतात तिथे, आमचे वाडे आहे. आणि हा आपला कोकणातला फेमस आंबा, हा झाडावरच पिकलेला आहे, बघू शकता. आंबा कसा निघतोय बघा, कसा आहे आंबा, गोड एकदम, झाडावरच पिकलेला, मस्त असा आंबा बघा. समोर लाईव्ह कापलेला आहे, झाडावर तयार झालेला. आणि टेस्ट बघूया, नंबर बघा, आपण मस्त झालेला आहे, <laughs> झाडावरच तयार झालाय आंबा. सर्व तयार झालेत. एक 5-6 दिवस मस्त व्यवस्थित ठेवले ना आडी करून, तर लगेच खायला तयार होते. कोकणातला राजा हापूस आला, हापूस गेला, हापूस.
ते चांगलं झालं. आणि तिकडे खालीवर गेलं.
इथंच आहे, इथंच घे समोर अन्नदा, इथंच घे
कोणा काहीतरी बोल हो.
तेवढा.
दुसऱ्या आंबावरती हे. चला तिकडे चला. उद्ध्वस्त करा हा.
काय काय हे जे आंबे दिसतात ना वाडीतले, ते बिना फवारणीचे आहेत. म्हणजे लोक आंबे येण्यासाठी औषध खूप मारतात, कल्टर वगैरे मारतात आणि त्या आंब्यांची झीज होते त्याने. तर हे वाड सगळे जे आंबे दिसतात ते बिना फवारणीचे आहेत. आंब्याने एकही फवारणी केली नाही, काहीच नाही. तर एक आणि फल पण बघू शकता किती मोठा आहे फल. हा बघा, बिना फवारणीचा फल बघू शकता. एक चांगल्या साईजचा कोकणातला हापूस. तर आता आम्ही जेवायला बसणार आहोत. बहुतेक काढून झालेत, एक दोन आंब्यांवरचे काढायचे आहेत. तर आता जेवायला बसतो, नंतर पुढे बघू.
पाणी कुठं आहे?
चला.
भरलेला आहे आपला तो पण इथं काढते, घे खाली.
बघा झोत भरलेला आहे. सावका सावका उतरा.
हा बघा,
थोडा असते ते.
आंबे एकदम सेफ मध्ये येतात खाली या पद्धतीने काढले की.
सावका येऊ द्या, येऊ द्या असते. हे बघा थोडा येऊ द्या.
घे खाली,
येऊ दे. हा येऊ दे.
एकदम सेफ वे आंबे उतरवण्याचा.
हा नवीन प्रयोग केलेला आहे आंबे काढायचा.
आणि आंबे आम्हाला खायचेच आहेत, विकायचे वगैरे नाही, म्हणून आम्ही असे डायरेक्ट खाली ओततोय.
चकोलीमध्ये आंबा काढायचा आहे.
प्रणित आंबा काढते, राहिलेला एक राहिलेला आहे, काढण्याचा प्रयत्न करते. निघेल का प्रणिता?
बघू आता ट्राय तर चालू आहे. मुलाचा बरा आहे, उंच आहे ना जरा, हाईटला आहे ना.
नवीन माणूस बघा, विदाऊट एक्सपिरियन्स वाला.
वरती मुंग्या आहेत,
कधी येईल खाली तो आंबा? <laughs> आला रे. <laughs>
वरती मुंग्या आहेत ना, पडत नाही.
तर फायनल मित्रांनो, आंबे काढून झालेत. भरपूर असे आंबे काढले, तुम्हाला एंडिंगला दाखवतोच किती आंबे निघाले ते. पाहून पण झाले विहिरीत. आता निघतोय घरी, आंबे घेऊन निघतोय घरी. आता घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो किती आंबे आले.
आंबे काढून झालेत आपले. आणि हे बघा आपले सगळे आंबे एवढे भेटलेत आपल्याला, हे एवढे आणि या 5 पिशव्या.
टोटल एवढे आंबे आहेत.
तर चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.